अशा रीतीने तिथे आता जमायला सुरुवात झालेली आहे मोर्चेकरी. आणि नंतर आपण जाणार आहोत प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आझाद मैदानात आता आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, तिथे देखील आता गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे, कारण काही जणांनी रात्रीच तिथे पोहोचणं पसंत केलेलं दिसतंय. सध्या आझाद मैदानात काय चित्र?
रेणुका, आता मी आझाद मैदानात उभा आहे. या ठिकाणी जो maratha मोर्चा आहे तो येऊन धडकणार आहे. या जर आपण पाहिले तर आझाद मैदानचा हा संपूर्ण परिसर जो आहे तो पूर्णपणे स्वच्छ करण्यात आलेला आहे. एक मोठं व्यासपीठ हे या आझाद मैदानात तयार करण्यात आलं आहे. त्या व्यासपीठावर फक्त ज्या भगिनी आहेत ज्या दरवेळी maratha समाजाच्या मोर्चाच्या संदर्भात आपलं निवेदन जाहीरपणे व्यक्त करत असतात आणि त्यानंतर जे लेखी निवेदन असतं ते सरकारला देत असतात, त्या मुली ज्या आहेत maratha समाजातल्या त्या या स्टेजवर असणार आहेत. आणि हा जो संपूर्ण परिसर आहे पूर्ण स्वयं आले येणाऱ्यांची गर्दी म्हणजे C S T station station जे आहे इथे लागून असल्यामुळे रात्री बाहेर गावाहून ज्या गाड्या आलेल्या आहेत, रेल्वे आलेल्या आहेत, त्या थेट रेल्वे रेल्वेमधून जे सर्व maratha बांधव आले त्यांनी थेट आझाद मैदानावर येणं पसंत केलं. हा जो मागचा पूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे भरून गेला आहे. हा जो डी झोन आहे तो फक्त महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चातून आणि आता ज्या भगिनी येतील त्या हा डी झोन जो मोकळा डी झोन आहे या ठिकाणी भगिनी आधी बसतील आणि त्यानंतर मुलं आणि नंतर maratha बांधव अशा पद्धतीने ही संपूर्ण रचना करण्यात आली. आपल्या सोबत पुरुष स्वयंसेवक आहेत, आपण त्यांना विचारूया नक्की काय व्यवस्था करण्यात आली,
नमस्कार. अतिशय सुंदर व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. सुरुवातीला महिला, नंतर मुलं, नंतर सगळे पुरुष स्वयंसेवक आणि नंतर मोर्चाला आलेले सगळे बांधव, अशा तऱ्हेने ही छान व्यवस्था आहे. आतापर्यंत एकूण सत्तावन्न मोर्चे संपूर्ण राज्यभरात झाले आणि हा शेवटचा अठ्ठावन्नावा मोर्चा नऊ ऑगस्ट हा क्रांती दिनाचा औचित्य साधून हा इथे होत आहे, संपन्न होत आहे. आणि याला बहुसंख्य म्हणजे हजारो नव्हे लाखो लोक मुंबईत इथे आलेले आहेत. आणि खरोखर एक maratha लाख maratha ही जी घोषणा आहे ती अतिशय समयोचित अशी आहे.
काय भावना आहेत, कारण खूप maratha बांधव आपल्या मागण्यांसाठी इथे आले आहेत.
आतापर्यंत मराठी बांधवांनी सगळ्यांनीच सगळ्यांनी कॉपरेट केलेलं आहे. आम्ही सत्तावन्न मोर्चे हे जे आहेत ते शिस्तबद्ध पद्धतीने केलेले आहेत आणि आजचा अठ्ठावन्नावा हा मोर्चा आहे तोही आम्ही शिस्तबद्ध पद्धतीनेच करणार आहेत. पण आमच्या ज्या आज आम्ही इथं जे आलेलो आहोत ती आज आमच्या मागणी पूर्ण होण्यासाठीच, आणि जर आज पूर्ण नाही झाली तर ह्या ज्या आम्ही ज्या जिजाबाई आहेत त्यांनी जे शिवाजीला हाताला धरून शिकवलं, त्यांनी आज त्यांचं ते बोट त्यांनी दिलेलं आहे शिवाजींच्या हातात, तेच बोट आम्ही त्याच हातात आज जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही आज तलवारी घेऊ हातात.
नक्कीच बरेच बांधव देखील कुठून आलात आणि कशा पद्धतीने हे संपूर्ण वातावरण,
आम्ही वणीहून आलेलो आहे, नाशिक, आणि आम्ही अडीचशे किलोमीटरवर बाईकवर हा झेंडा वगैरे घेऊन आलो आहे आणि आमच्या मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही इथं पहाटेपासून आलेलो आहोत.
नक्कीच लांबून म्हणजे नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, हे सगळे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. काही जे बांधव आहेत त्यांची वेशभूषा आणि हे सगळं पाहिलं तर पूर्ण भगवामय झालं आहे. काय परिस्थिती?
एकदम सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे. इथं सगळे जनता आलेली आहे आणि आम्हाला फक्त आरक्षणच पाहिजे, बाकी आम्हाला काहीच नको.
आरक्षण पाहिजे, एकूण आरक्षण आहे कोपर्डी संदर्भातली या सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, काय सांगाल?
कोपर्डीच्या गुन्हेगाराला अजूनही शिक्षा झालेली नाही.
हा, या म्हणतात ते बरोबर आहे. कोपर्डीच्या गुन्हेगाराला अजूनही शिक्षा झाली नाहीये. सत्तावन्न मोर्चे सत्तावन्न मोर्चे झाले आजपर्यंत, मूक मोर्चे झाले, कोणी काही केलेलं नाहीये. पण आज जर आमची मागणी पूर्ण झाली नाही, सहा महिने झाले, आज त्याला फाशी होत नाही, आज तर फाशी झालीच पाहिजे.
आरक्षण फाशी आज सहा महिने झालेले, फाशी झालेली नाही, त्याला झालीच पाहिजे.
रेणुका, या ठिकाणी जवळपास सत्तावन्न मोर्चे महाराष्ट्रात ठिकठिकाणी झाले आहेत, पण अजूनपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही ही जी भावना आहे त्यामुळेच मुंबईचा मोर्चा हा सरकारला पुन्हा एकदा इशारा देण्यासंदर्भातला आहे. आणि ही जर मोर्चा हा या मोर्चात जर maratha समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आक्रमक होऊ अशी भावना जी आहे ती सध्या maratha समाजाने व्यक्त केलेली आहे.